अंकुशनगर खून प्रकरणातील मुख्य आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलिसांची मोठी कारवाई. बीड शहरातील अंकुशनगर भागात झालेल्या हर्षद तुळशीराम शिंदे यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल संजय सूर्यवंशी याला पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखा आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पथकाने केज शिवारात सापळा रचून ही संयुक्त कारवाई केली. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंकुशनगर भागात हर्षद हा पाईपलाईन दुरुस्तीसाठी खड्डा खोदण्याचे काम करत होता. यावेळी आरोपी विशाल सूर्यवंशी याने तेथे येऊन हर्षदवर पिस्टलने गोळ्या झाडल्या आणि धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन आणि हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके तैनात केली होती. तांत्रिक विश्लेषण आणि सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू असताना पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी कळंब मार्गे केजकडे येत आहे. या माहितीवरून पोलिसांनी केज रोडवरील कमल पेट्रोल पंपाजवळ सापळा लावला आणि विशाल सूर्यवंशीला ताब्यात घेतले. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली असून पुढील तपासासाठी तपासासाठी त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, एल सी बीचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड आणि शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पथकात P S I Sushant Sutale, Rahul Shinde, Manoj Wagh, Manoj Parjane, Ashfaq Sayyad, Arjun Yadav, Vicky Survase, Nitin Wadmare, Siddheshwar Manjare तसेच बलराज सुतार, रवींद्र आगाव, अनंत गिरी आणि सुदर्शन सारणीकर यांचा समावेश होता.